SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
काही दिवसापूर्वी कोगनोळी तालुका निपाणी येथील सामाजिक कार्यकर्ते व माजी ग्रामपंचायत सदस्य समीर मोमीन यांनी प्रभाग क्रमांक 1 व इतर भागातील समस्येबाबत ग्रामपंचायतीला निवेदन सादर केले होते. या निवेदनातील मागण्या पूर्ण न झाल्यास उपोषणाचा इशारा दिला होता. त्याप्रमाणे मोमीन यांनी दिनांक 6 रोजी येत्या 11 तारखेला आपण आमरण उपोषणाला बसणार असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये दिली. यावेळी ते या पत्रकार परिषदेत बोलताना म्हणाले, गावच्या विकास कामासाठी आपण उपोषणाला बसणार असून रेशन धान्याबाबत माझा आरोप इतर संस्थांवर नसून याची नोंद संबंधितांनी घ्यावी. लोकांना सुरळीत रेशन वितरण करणे ही मागणी गैर नसून सुरळीत रेशन मिळणे हा त्यांचा हक्क आहे. वयोवृद्ध नागरिकांना त्रास होऊ नये यासाठी 2 ठिकाणी थंब प्रक्रिया सुरू करावी. लोकांनी केलेल्या आरोपाचे संस्थेने निरसन करणे गरजेचे आहे व जवळच्या लोकांना घेऊन आम्ही किती चांगले आहे हे सांगणे योग्य नाही. त्याचबरोबर मी कधीही रेशन धान्य आणण्यासाठी गेल्यानंतर त्वरित रेशन पाहिजे असा कधीही आग्रह केला नव्हता. संस्थेला बिनबुडाचे आरोप वाटत असल्यास वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी करावी ही आग्रहीची मागणी असून रेशनधारकांनी धान्य घेतल्यानंतर घेतलेल्या धान्याचे वजनाची शहानिशा करणे गरजेचे आहे. तरी आपण येत्या 11 तारखेला गावातील विकास कामासाठी ग्रामपंचायत समोर उपोषण करणार असल्याची माहिती समीर मोमीन यांनी पत्रकार परिषदेत दिली. कोणत्याही राजकीय द्वेषापोटी समीर मोमीन हे काम करत नसून नागरिकांच्या हितासाठी झटत आहेत अशी प्रतिक्रिया प्रजावाणी फाउंडेशनचे अध्यक्ष विठ्ठल मुरारी कोळेकर यांनी दिली.
नमस्कार, मी कोगनोळी गावचा नागरिक समीर पापालाल मोदी पत्रकार परिषद घेतो की मी गावच्या विकासासाठी उपोषणाला बसणार आहे. माझा आरोप इतर संस्थेवर नाही, त्यांनी यामध्ये समजून घ्यावे. लोकांनी व्यवस्थित रेशन वितरण व्हावे ही मागणी आमची गैर नाही. लोकांना व्यवस्थित सुरळीत रेशन मिळावे हीच आमची मागणी आहे. थंब प्रक्रिया ही एक टेबल असून दोन प्रक्रिया करावी. वयोवृद्ध लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी संस्थेने घ्यावी. संस्थेने लोकांना केलेल्या आरोपाचे विसर्जन करणे हे गैरसमज आहे, गरजेचे आहे. जवळच्या लोकांनी घेऊन आम्ही कितीही चांगले करतो हे सांगणे योग्य नाही. आम्ही बरोबर धान्य मिळावे म्हणून ही प्रक्रिया आग्रही केली आहे. येत्या 11 तारखेला आम्ही ग्रामपंचायत विकास कामासाठी उपोषणाला बसणार आहे हे निश्चित आहे. संस्था बिनबुडाचे आरोप वाटत असेल तरी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची चौकशी करावी ही आग्रहाची मागणी आहे. रेशन आमचे हक्काचे आहे, प्रत्येकाने हे मिळायलाच पाहिजे. प्रत्येकाने आपले रेशन घरात वजन करून संस्थेला कळावे, म्हणजे कमी आहे की नाही कुठे कळते.
आणि समीर मोमीन, माजी ग्रामपंचायत सदस्यांनी पत्रकार परिषद घेऊन जे 11 तारखेला जे उपोषण करायचं आहे त्या उपोषणासाठी पत्रकार परिषद घेत आहेत. त्या पत्रकार परिषदेसाठी जे काही लोक गावातील पाठीमागे राजकीय द्वेषापोटी समीर मोमीन असं करत आहेत असं गावभर अशी चर्चा झालेली आहे. त्याला म्हणजे समीर मोमीन असं काय नाही किंवा कोणाच्या द्वेषापोटी त्यांनी काय करायला नाही आहे. गावच्या सर्वसामान्य नागरिकासाठी त्यांनी झटत आहेत. त्यासाठी आम्ही प्रजावाणी फाउंडेशन व कोगनोळी ग्रामस्थ येथील सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, त्यांना पाठिंबा देऊन सहकार्य करावे, एवढंच मी बोलतो.